Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
आर्थिक हितसंबंध जोपासत प्लॉटिंग खरेदी खत रद्द करून अनधिकृत बांधकाम पाडण्यास टाळाटाळ. पारनेर तालुक्यातील म्हसणे सुलतानपूर येथील गट क्रमांक 39 मधील झालेल्या प्लॉटिंगच्या उद्देशाने करण्यात आलेल्या खरेदी खत सक्षम पंचनामा करून रद्द करण्यात यावा, याकरिता अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी बेमुदत उपोषण करण्यात आले. जिल्हाधिकारी यांनी पत्रव्यवहार करून देखील जिल्हा निबंधक वर्ग 1 यांनी आर्थिक हितसंबंध जोपासत कुठलीही कारवाई करण्यात आली नाही. 15 दिवसात कारवाई न झाल्यास येत्या 15 दिवसात विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक या ठिकाणी उपोषण करणार असल्याचा इशारा उपोषणकर्त्यांनी दिला आहे. प्रतिनिधी अजहर सय्यद, Nagar News 24, Parner.
Parner तालुक्यातील म्हसणे सुलतानपूर येथील गट नंबर 39 मधील सामूहिक शेती खरेदी खत करून त्याच्यामध्ये प्लॉटिंगच्या उद्देशाने ते नियमबाह्य प्लॉटिंग करून अनधिकृत बांधकाम केलेले आहे आणि त्याबाबत झालेले खरेदी खत रद्द करण्यात यावे आणि त्याबाबत स्पॉट पंचनामा विभागीय अधिकारी श्रीगोंदा पारनेर यांनी ते सदर जागेवर झालेले अनधिकृत प्लॉटिंग बांधकाम याबाबतची चौकशी करून ते स्पॉट पंचनामा करून अहवाल करायचा होता आणि ते खरेदी खत रद्द करण्याबाबत तक्रार केली होती. परंतु विभागीय अधिकारी यांनी कुठलीही आज अखेर कारवाई न करता जाणीवपूर्वक प्लॉटिंग धारकाशी आर्थिक हितसंबंध जोपासत बेकायदेशीर बांधकामला त्यांनी पाठबळ दिलेलं आहे. याबाबत सुद्धा आज आम्ही कलेक्टर ऑफिसला उपोषणाला बसलो जाणीवपूर्वक त्या तक्रारीवर, कारण एक आपलाच अधिकारी त्याच्यामध्ये गुंतलेला आहे आणि त्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्यास जिल्हाधिकारी कार्यालय जाणीवपूर्वक टाळाटाळ केली. म्हणून आज आम्ही हे उपोषण चालू ठेवलं आणि चालू ठेवूनही बी संबंधित गृह विभागाने आम्हाला पत्रव्यवहार केला, तर हा जो पत्रव्यवहार केला हा पूर्ण दिशाभूल करणारा आहे. संबंधित असणारे त्याच्यावर दप्तर दिरंगाई कायद्याअंतर्गत कारवाई करायला पाहिजे होती, यांनी केलेली नाही. त्यामुळं आम्ही असणाऱ्या या तक्रारीच्या बाबत 15 दिवसात विभागीय आयुक्त कार्यालय येथे बसणार आहोत. त्यामुळं मी मीडियामध्ये विनंती करतो की या महसूल विभागाच्या ढासळ कारभाराविरुद्ध कारभाराचा आज निषेध व्यक्त करून माझ्या असणाऱ्या तक्रारीवर मी पुढील महिन्यामध्ये विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक येथे बेमुदत उपोषण करण्यात येईल. धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.